सौची पारू नेसली ग नेसली गोनावा सारा. बोला मासे, बोला मासे, गोपी शेटचे फ्रेश मासे, बोला मासे.
ए gopya, चल बाजारची पावती भर 50 रुपये. मस्त मोठं दुकान लावलंय.
आले का सकाळ सकाळ पावती मागायला? इथं अजून बोनीचा टायमिंग आहे. अहो, आमच्यासारख्या गोरगरिबांना तुम्ही उतरून देणार आहेत का नाही? तुमच्या पायपार निम्मा बाजार बंद पडायला लागलाय, तरी सुद्धा बिनलाजवानी पावत्या मागता राहू तुम्ही.
गोपी शेट, 50 रुपयाचे मासे द्या बरं. त्याला डोकं नको, शेपूट पण नको बरं का पण.
अरे काय, तो तोंड पाहिलं का? तो पेक्षा आमचा चिलापी गोरा आहे. अरे 50 रुपयाचे मासे मागतो, लाज वाटत नाही का? त्या पेक्षा 50 रुपयाची सुकट बोंबील नेतो, आता घरदार खाईन. तुम्हाला काय सांगू, अक्षरशः पाहुणे पहाटे जावं लागते माझ्या जाळ काढायला. एकदा जाळ काढायला गेलो डायरेक्ट नदीच्या कडेलाच बिबट्या. उगा माझ्या हात चिखलाचे होते, नाही तर अक्षरशः बिबट्याच्या शेपटीला धरून असा आणला असता, असा आणला असता का परत वासना सुद्धा झाली नसती त्याची माझ्या यायला.
gopya, अरे घरी बिर्याणी बनवायची, पाहुणे आले तर असा भारी मासा दे ना, नादच खुळा.
ए बाबा, अरे काय गिरायकाच्या टायमाला कॉल करतो? तुझ्या बापाने माशाची बिर्याणी बनवली होती का? लवकर इथून जरा, नाही तर अक्षरशः खवले काढायचे आणि ना तुझ्या तोंडाचे खवले काढी. तुला सांगतो भावा, कधी कधी वैताग येतो रे धंद्याचा. सकाळी उठायचं, मासे आणायला जायचं, परत दुकान लावायचं, परत आवरायचं. एकदा काय झालं, 50 किलो माशाची ऑर्डर आली, खुशाली 20 किलो मासे नेले, 30 किलो व्हायला गेले ना मासे. 2 मिनिटं मम्मीचा फोन आला. हॅलो.
gopya, गिराईक नसेल तर घरी ये, पाहुणे आलेत.
नाही नाही, गिरायक चालू आहे, येतो मी थोड्या वेळाने.
मासे घेऊन ये.
घरी आता मासे आणू का?
हा.
बरोबर, उरल्या सुरलेले आणतो, पाहुण्यांना तेच खाऊ घालू आपण. हा.
नकोय.
बरोबर, असं होतं कधी कधी, नाही का?